गणपती बाप्पा मोरया. Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, त्या निमित्ताने आपल्याकडे एक खास सेलिब्रिटी आलेले आहेत. त्यांचं नाव आहे Asawari Bodhankar Joshi, सारेगम फेम आणि महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध गायिका. नमस्कार आसावरी, Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये तुझं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद. Vyanjanasya रेसिपीमध्ये मला आज पाहुणी म्हणून बोलवल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे.
तर या व्यंजनस्य रेसिपीचा हा एपिसोड आपण पूजेने करूयात.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू.
हे जे नैवेद्य मोदकांचा दाखवलाय हे जरा मला वेगळे वाटतायत नेहमीपेक्षा. म्हणजे नेहमी कसं आपण उकडीचे मोदक नैवेद्याला दाखवतो किंवा मग तळणीचे दाखवतो, पण याचा रंगही वेगळा दिसतोय आणि याचं टेक्स्चर सुद्धा वेगळं दिसतंय.
हो, बरोबर. हो,
म्हणजे काही स्पेशल Recipe आहे काही?
हीच Recipe आज मी तुला दाखवणार आहे. खजुराचे शक्तिवर्धक, गुणकारी आणि बाप्पाला प्रिय असे हे मोदक आहे.
हम्म. अच्छा.
ह्या मोदकाच्या मागे एक छोटीशी गोष्ट सुद्धा आहे.
हा हा. अच्छा, आवडेल ऐकायला. म्हणजे काय गोष्ट आहे ती?
तर हो ना, हो. तर एकदा काय झालं, बाप्पा असेच घरी आले होते, विराजमान झाले होते आणि नेमका त्यावेळेस नेहमीप्रमाणे गॅस गेला.
हा हा हा. अरे अच्छा.
आणि मग गॅसवाल्याला फोन केला, त्याचं ठरलेलं उत्तर की मॅडम आज काही गॅस येणार नाही, उद्याच येणार.
हा हा हा. हम्म, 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 हम्म.
मग मी खूप परेशान झाले की म्हणलं आता बाप्पा तर घरात येऊन बसलेत आणि नैवेद्य काय दाखवायचं बाप्पाला, गॅस तर बंद आहे आणि बाहेरचं आपल्याला नको वाटतं ना आणायला वगैरे.
अच्छा. अच्छा. बरोबर. हम्म, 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 हम्म. बरोबर.
आपण जे काही करतो ते घरात बाप्पाला नैवेद्य हाताने, तो एक वेगळा खरंच आहे, आनंद वेगळाच असतो, भक्तिभाव असतो.
खरंय खरंय. हा, आपल्या हाताने करून दाखवल्यावर एक वेगळा प्रेम असतो, त्यात भाव असतो. हा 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 हा. बरोबर.
मग बाप्पानीच मला बुद्धी दिली असं म्हणता येईल.
आ बुद्धिदाता म्हणतात ते खरंय.
हो ना, अगदी खरंय की आपल्याकडे जे काही आहे त्याचंच आपण एखादा काहीतरी पदार्थ करूया आणि तो बाप्पाला नैवेद्य म्हणून अर्पण करूया.
<laughs> हम्म. किती छान. चालेल.
आणि या रेसिपी अगदी दहा मिनिटात आपण असं करूया, तू एक गणपती बाप्पाचं गाणं म्हण, तुझं गाणं होईपर्यंत माझी Recipe तयार असेल.
बरं, याला किती वेळ लागतो? अच्छा. हा हा. आ हा हा, मस्त आयडिया आहे.
अगदी ओके ओके, अशी आपण स्पर्धा लावली तरी अगदी खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे.
वा वा, म्हणजे गाणं आधी संपते की Recipe आधी संपते हे बघूया आपण, स्पर्धा लावूया, मजा येईल. हो हो, चालेल
आता मी Recipe चालू करते कृतीला. तर तू कोणतं गाणं म्हणतेस आज?
चालेल. मी आज सगळ्यांना माहिती असलेलं एक अ, प्रचलित आणि लोकप्रिय असं गाणं म्हणते, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
अरे वा, फारच छान. आमचे गणपती बाप्पा पण तुझं ऐकून फारच खुश होणार आहेत आज.
हो. <laughs>
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. सिंदूर चर्चित धवली अंग, सिंदूर चर्चित धवली अंग, चंदन उटी खुलवी रंग, खुलवी रंग, बघता मानस होते दंग, होते दंग. जीव जडला चरणी तुझिया, आधी वंदू तुझ मोरया.
वा.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
आसावरी, मोदक हे तयार झालेत आपले बाप्पाच्या आवडीचे.
हो, केव्हापासून मला ते पाहूनच खावेसे वाटतात.
<laughs> आता तू हे खाऊन पाहिलेस तरी चालतील आणि कसे झाले तेही सांग आणि आपल्या प्रेक्षकांनाही सगळ्यांना.
हो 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 हो. खर तर ते खाताना बोलावंसं पण वाटत नाहीये, आधी त्याचा आस्वाद घ्यावा, इतके सुंदर झालेत, अप्रतिम.
अरे वा.
आणि व्यंजनस्य रेसिपीच्या सगळ्या सदस्यांना एक विनंती आहे की तुम्ही सुद्धा हे मोदक आपापल्या घरी ट्राय करा. लहान मुलांना तर खूपच आवडतील, एकदम आवडीने खातील. आणि अजूनपर्यंत जर या आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा.
तर असे हे शक्तिवर्धक, गुणकारी आणि बाप्पाला प्रिय असणारे मोदक तुम्हीही करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.